काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय जेवणच जात नाही, अडचणी काही लोकांची. जे चांगलं चाललंय त्याला वाईट म्हणायचं, जे वाईट चाललंय त्याला चांगलं म्हणायचं, खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं ह्याचा कार्यक्रम आहे. आणि निवडणुकीत तर ऊत येतो या गोष्टीत. निवडणूक आली की जास्त, आता तुम्ही ऐकलं महिना दोन महिने हेच चालणार आहे कार्यक्रम. माझं मी कुठल्याही निगेटिव्ह कामामध्ये माझा इंटरेस्ट नसतो. मी कधीच आहे सकारात्मक जे चाललंय, जे चांगलं चाललेलं आहे त्या सकारात्मक गोष्टीला प्रतिसाद आपण दिलं पाहिजे. चांगलं चांगलं तर चांगलं झालंच पाहिजे, कोणी का असेल. आमचं म्हणणं एवढंच आहे की माझा जिल्हा महाराष्ट्रातल्या टॉप टेन मध्ये माझा जिल्हा राहिला पाहिजे, ही माझी भावना आहे. ते उणे धुणे काढण्यामध्ये तो तसा तो तसा मी तसा, हे काही उपयोग काहीच उपयोग नाही. जग कुठे चाललं, आपण कुठे चाललो आहे. काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय जेवणच जात नाही, अडचणी काही लोकांची. तर मी काय कधी फिकर करत त्याची काही फिकरच करत नाही. काल जी आर नवीन आला, मी सांगितलं म्हणून जी आर आला मुख्यमंत्र्यांनी दिला. काल मुख्यमंत्री दाखवला, म्हटलं साहेब बघा पेपरच्या बातम्या. काल मुख्यमंत्र्याच्या बाजूला बसलो होतो मी, त्यांना दाखवलं, मोबाईलवर मेसेज होता की साहेब अमुक व्यक्तीने त्या ठिकाणी सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं, नंतर जी आर निघाला आणि म्हणून नांदेडला पैसे मिळणार आहेत आणि म्हणून मला मतं द्या. असं कुठला उद्या म्हणतील मला मतं द्या, मी केलं म्हणून. करणारे मुख्यमंत्री, करणारं शासन, क्रेडिट करणार तुम्ही, तुमचं काय संबंध, काय संबंध?